वॉकिंग ट्रॅकच्या भोवती जवळपास एकावन्न लाखाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आला. माननीय पालकमंत्री महोदय यांनी साडेचार वाजताचा वेळ दिलेला होता आणि वेळेचं कुठलं बंधन नाही, काही नाही. वास्तविक पाहता हा निधी शासनाचा निधी असतो. अरे सरकार येते जाते, बरेच पालकमंत्री आले गेले, हे काही कोणाच्या बापाची सत्ता नाही आहे. ही सत हे शासनाचा निधी आहे. हा निधीचा तुम्ही उपयोग हा लोकांच्या हितासाठी करून राहिले. इथे लोकप्रतिनिधी करायची अवहेलना होत आहे. जेवढे काही लोकप्रतिनिधी जिल्ह्यातले आहे त्या प्रत्येकाचा विरोध आपण पाहताना पाहतो. कुठेही कार्यक्रम असला साडेचारचा असलो सात वाजता, कुठे कार्यक्रम असला पाचचा आठ वाजता, ही काय पद्धत नाही आहे. जर लोकप्रतिनिधीचा अपमान होत असेल तर याचा आम्ही धिक्कार करतो. इथे आता वॉकिंग ट्रॅकचं तुम्ही पाहिलं की त्याच्या भोवतालचं जे काम आहे त्याचा एक पन्नास लाखाच्या निधीच्या कामाचा आम्ही ल- भूमिपूजन केलेलं आहे. उर्वरित कामाचं लोकार्पण पालकमंत्री महोदय करत बसतील. हे फालतूचा वेळ कुणाकडे आहे? कोण प्रत्येक जणाला या लोकप्रतिनिधीचा अपमान करायसाठी नाव कशाला टाकता तुम्ही? तुम्हाला एवढं जर राजकारण करायचं आहे आणि एवढे जर ट्रॅक बांधायचे तर स्वतःच्या निधीतून बांधा तुम्ही. हा काय भाजपाचा कार्यक्रम थोडीच आहे, हा शासकीय कार्यक्रम आहे आणि शासकीय कार्यक्रमाचा हा प्रोटोकॉल प्रमाणे त्या वेळेतच तो झाला पाहिजे. अर्धा तास एक तासपर्यंत लेट आम्ही सहन करू, दोन दोन तास चार चार तास म्हणजे काय आम्ही रिकामतोड बसलो आहे का? लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आम्ही.
नाही, ठीक आहे, त्यांना नाराजी व्यक्त करण्याचा अधिकार आहे. तेही अनेक कार्यक्रमात उशिरा जातात. जेव्हा व्यस्तता असते तेव्हा उशीर होतो. यामध्ये नाराजी व्यक्त करण्याचं काहीही कारण नाही. अनेक कार्यक्रमात तेही उशिरा जातात. आज नागपूरचं अधिवेशन काल संपल्यानंतर आज काही वर्तमानपत्राचे कार्यक्रम होते आणि ते कार्यक्रम करून आम्ही इथं आलो आहे. त्यामुळे ते सुद्धा अनेक कार्यक्रमात उशिरा जात असल्याने त्यांना अधिकार आहे का?